700 700 चागरा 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 चंद दणबोर 600 काके स्टार्ट स्टार्ट करताय काय जतताय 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 અગ્રિ <laughs> बाराशे तेराशे सतरा एकशे एक्कावन्न साठ छहत्तर एक्कीस चौदाशे अकरा एकशे चाळीस एक्कावन्न चौदह चौदा चौदा अकराशे एकवन्न तेराशे अठरा चौदाशे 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 अठरा उन्चास चौदा बत्तीस चौदा उनतीस ते बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका